जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, मी अश्विनी भास्कर खाडेपाटील. आज प्रवीणदादा गायकवाड, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष, यांच्यावरती एका व्यक्तीनं म्हणजेच दीपक काटे, जी इंदापूरचा शिवधर्म फाउंडेशनचा अध्यक्ष व युवा मोर्चाचा सचिव, भाजपा युवा मोर्चा जिल्हा सचिव, याने जो भयाड हल्ला केला त्याचा या ठिकाणी सर्वप्रथम मी जाहीर निषेध करते. प्रवीणदादा गायकवाड यांनी प्रत्येक समाजासाठी काम केलेले आहे. प्रवीणदादा गायकवाड ही व्यक्ती ही व्यक्ती नसून एक अभ्यासू नेतृत्व आहे. मुळातच प्रवीणदादा गायकवाड हे काय आहेत हे दीपक काटेला कळलेलं नाही आहे. अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा अवघा मुलूक आपला ही संकल्पना जी आणलेली आहे ती प्रवीणदादा गायकवाड यांनी आणली आणि ही संकल्पना आणून त्यांनी देश विदेशामध्ये महाराष्ट्राचे तरुण युवक यांना मार्गदर्शन केले, त्यांना बाहेर देशामध्ये शिक्षणासाठी कशा पद्धतीनं जाता येईल याचं मार्गदर्शन केलं आणि त्यांनी छोटा छोटा समाज मोठा कसा करता येईल हे केलेलं आहे. मुळातच दीपक काटे हा एक गुन्हेगार आहे आणि तो भाजपचा प्रतिनिधी आहे याचं मला फार आश्चर्य वाटतं. आणि हे खरं आहे की भाजपचा कोणताही व्यक्ती कसाही असला तरी तो चांगला. आता मी तुम्हाला तो कसा गुन्हेगार आहे ते दाखवते. हा तो व्यक्ती आहे दीपक काटे. आता तुम्हाला दाखवते, हा इंदापूरचा आहे. आता याची बातमी काय आलेली आहे काही दिवसापूर्वी पेपरला, पुण्याहून हैदराबादला निघालेल्या दीपक काटे नावाच्या प्रवाशाच्या बॅगमध्ये पिस्तूल आणि 28 जिवंत काडतुसे आढळून आल्यानंतर पुणे एअरपोर्टवरील सुरक्षा यंत्रणेकडून दीपक काटेला अटक करण्यात आली आहे. बरोबर आहे. मग हा व्यक्ती जो दीपक काटे आहे तो आज बाहेर कसा? मला हे समजत नाहीये की तो बाहेर असण्याचं कारण काय. अशा व्यक्तीला मोका लागला पाहिजे. आणि हे गृह खातं कोणाकडे आहे? देवेंद्र फडणवीस साहेबांकडे. म्हणजे तुम्ही विचार करा की हे जाणून बुजून छोट्या छोट्या ज्या संघटना आहेत की जे समाजासाठी चांगलं काम करतायत, तरुण पिढीसाठी चांगलं नेतृत्व आहे, अशा नेतृत्वाला कसं नष्ट करायचं हे काम भाजपाचं चाललेलं आहे आणि याच्यामध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. असंख्य तरुणांना मार्गदर्शन करणारे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती हा भयाड हल्ला होतो. खरं तर सबंध महाराष्ट्राने याचा निषेध केला पाहिजे आणि माझी विनंती आहे सबंध महाराष्ट्राने याचा निषेध करावा, कारण प्रवीणदादा गायकवाड हे केवळ छोट्या छोट्या व्यक्तींसाठी काम करणारे, बहुजनांचे कैवारी आहेत तसा विचार केला तर महाराजांच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या संकल्पनेवरती चालणारं हे नेतृत्व आहे. आणि अशा प्रवीणदादा गायकवाडवरती असं जर भयाड हल्ला होत असेल तर विचार करा सामान्य लोकांची भविष्या पुढे काय परिस्थिती होईल. हा विचार करून मला वाटतं की आता आपल्याला रस्त्यावर येण्याची गरज आहे आणि याचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करते. दादांनी मराठा समाजासाठी खूप काम केले. प्रवीण दादा प्रचंड अभ्यासू नेतृत्व आहे आणि अशा व्यक्तीवर हा भ्याड हल्ला होतो याचा सर्वप्रथम माझ्याकडून जाहीर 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 निषेध. आणि अशा गुंडांना भाजप थारा देतो हे संबंध लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. महाराष्ट्राने हे डोक्यात घेतलं पाहिजे की भाजप नीती काय चालू आहे. खरं तर संबंध महाराष्ट्राने याच्यावरती आक्षेप घेऊन संबंध महाराष्ट्राने निषेध केला पाहिजे. आणि माजी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस तथा उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार या सर्वांनी या व्यक्तीवरती कशी जास्तीत जास्त कारवाई होईल आणि या व्यक्तीला कसा मोका लागेल, कारण मुळातच तो गुन्हेगार आहे, तो गुन्हेगार असतानाही बाहेर आहे, तर अशा व्यक्तीवर लवकरात लवकर कारवाई करावी. आणि या छोट्या छोट्या संघटना जर नष्ट करायचा तुमचा विचार असेल तर लक्षात ठेवा, एक दिवस लोक रस्त्यावर उतरून तुमचे कपडे